जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, आता राज्यभरात घरकुल योजना राबवली जात आहे, देशभरात सुद्धा घरकुल योजना आहे. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री घरकुल योजना यामार्फत लोकांना दोन लाख दहा हजार रुपये या घरकुलासाठी मिळतात. तर तुम्हाला जर घरकुलासाठी जर तुम्ही अर्ज केला नसेल तर लगेच अर्ज करा, दोन लाख दहा हजार रुपये मिळतात. शिवाय रॉयल्टी फ्री पाच ब्रास वाळूसुद्धा मोफत मिळते ज्यांना घरकुल मंजूर झाले त्यांना, आणि त्याचे वाळूचे वाटप सुद्धा सुरू झालेले आहे. त्यामुळे तुम्ही जर वाळूचे वाटप कुठे चौकशी करायची जाऊ जाऊन तुम्ही तहसीलदार किंवा जे काय घरकुला संदर्भातले जे काय अधिकारी आहेत तुम्ही त्याच्याशी संपर्क साधता किंवा ग्रामसेवक यांच्याशी जाऊन संपर्क तुम्ही साधू शकताय. घरकुलासाठी आम्हाला जे काय पाच ब्रासाची वाळू आहे ती कुठं मिळेल, कशी मिळेल याची तुम्ही चौकशी करू शकताय. काही जिल्ह्यामध्ये आता ही पाच ब्रासची मोफत वा वाळू दिली जाते, ती वाळूचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. तर तुम्ही त्यासाठी लगेच जाऊन वाळू घ्या. आता बघा, जे काय गोवारी समाज आहे त्या गोवारी समाजा समाजासाठी सुद्धा जे काय लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा घरकुल मिळणार आहे. त्या संदर्भातला शासन निर्णय काही काढण्यात आलेले आहेत, त्याची माहिती आपण आता या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. तर बघा, आता हे जे आहेत गोवारी समाजाचे, त्या संदर्भातला दोन तीन निर्णय घेण्यात आलेले आहेत गोवारी समाजासाठी. पहिला निर्णय आहे विशेष मागास प्रवर्गातील गोवारी समाजातील लाभार्थ्यांसाठी घरकुल योजना राबवण्याबाबत, असा हा एक निर्णय आहे, शासन निर्णय आहे. जे काय त्यामुळे जे काय गोवारी समाजातील लाभार्थी आहेत, जे व्यक्ती आहेत त्यांनी आता घरकुलासाठी अर्ज करू शकता. या अंतर्गत बघा, आता एकशे पंचवीस कोटींचे निधी घरकुलासाठी त्यांच्यासाठी उप उपलब्ध करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता तुम्ही लगेच अर्ज करायचा आहे. लाभार्थ्यांनी कागदपत्र कोणते कोणते जोडायचे ते सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलेले. जात जातीचा दाखला जोडायचा आहे, उत्पन्नाचा दाखला जोडायचा आहे, तुम्ही रहिवाशाचा दाखला जोडायचा आहे आणि इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत नाही असं तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायचं आहे. नंतर बचत खा जे काय तुमचं बँकेचं पासबुक आहे ते सुद्धा जोडायचं आहे. गोवारी समाजातील ह्या त्या समाजासाठी आता घरकुल मिळणार आहे, हा एक निर्णय आहे. त्यानंतर दुसरा एक निर्णय निर्णय आहे गोवारी समाजातील लाभार्थ्यांसाठी की बघा, आता विशेष मागास प्रवर्गातील गोवारी या समाजातील होतकरू बेरोजगार पदवीधर युवक युवतींना स्पर्धा परीक्षेसाठी परीक्षापूर्व निवासी प्रशिक्षण आता देण्यात येणार आहे. ज्यांना U P S C M P S C यासाठी तयारी करायची आहे, स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करायची आहे, त्यांना आता राहण्या खाण्याची सोय केली जाणार आहे, मोफत त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. ते बघा, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती या संस्थेमार्फत त्यांना ही सोय उपलब्ध करून दिलेली दिलेली आहे. यासाठी सुद्धा पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जर जो कोणी गोवारी समाजातील तरुण तरुणी असतील, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना याचा लाभ घेऊ द्या. लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, महाज्योत महाज्योती ही संस्था आहे, त्या संस्थेशी संपर्क साधायचा आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये जिथं कुठं ऑफिस असेल किंवा समाज कल्याण ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता महाज्योतीचं ऑफिस कुठं आहे, तिथं जाऊन तुम्ही चौकशी करू शकता आणि तिथून पुढे तुमची जी काय प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे ते तुम्ही करू शकताय. हा एक निर्णय आता गोवारी समाजातील तरुणांसाठी घेण्यात आलेला आहे. दुसरा आणखी एक निर्णय आहे बघा गोवारी समाजातील तरुणांसाठी, गोवारी समाज बांधवाच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम, विशेष मागास प्रवर्गातील गोवारी समाजातील <clears throat> बेरोजगार युवक युवतींना स्पर्धा परीक्षेसाठी शुल्कात आर्थिक सवलती लागू करण्याबाबत हा सुद्धा एक निर्णय आहे. म्हणजे स्पर्धा परीक्षेसाठी तुम्ही जे काय प्रयत्न करता, भरती करता, अर्ज करता, त्याच्यामध्ये एक विशेष सवलत तुम्हाला दिली जाणार आहे गोवारी समाजातील तरुण तरुणींसाठी, जी काय होतकरू तरुण तरुणी आहेत त्यांच्यासाठी. असा या संदर्भातला सुद्धा एक निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यासाठी जवळपास पंचवीस लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या संदर्भातली माहिती सुद्धा तुम्ही महाज्योती या ठिकाणी जाऊन, ही जी संस्था आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही घेऊ शकता. या संस्थेमार्फत तुम्हाला प्रशिक्षण दिले जाणार आहे मोफत, किंवा ज्या त्याच्यामध्ये जे काय सवलत दिली जाणार आहे त्या संदर्भातली तुम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळणार आहे. तर लगेच जाऊन तुम्ही त्या या संस्थेमध्ये जाऊन चौकशी करू शकताय. तुम्ही जर महाजो गोवारी समाजातील नसाल आणि व्हिडिओ पाहत असाल तर गोवारी समाजातील तुमची जी काय मित्र मैत्रिणी असतील, बंधू भगिनी असतील, त्या लोकांपर्यंत, त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना या योजनेचा लाभ घेऊ द्या, फायदा घेता येऊ द्या. अशा पद्धतीने आज आपण बघितलेलं आहे की गोवारी समाजाचे जे काही निर्णय आहेत ते आणि घरकुलासाठी वाळू वाटप सुरू झालेलं आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला आणखी जास्त चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी असं उत्साह वाढतो. आणि चॅनल आपला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.